आज आपण पाहणार आहोत कप केक. बाहेरून कप केक आणण्यापेक्षा घरीच बनवा. एकदम स्पंजी होतो आणि जास्त इन्ग्रेडियंट्स पण लागत नाहीत. फक्त ओरिओचे 2 पॉकेट बिस्किट आणि इनो, बस. मोजून 5 ते 10 मिनिटांमध्ये केक तयार. हे बघा, पाहून तुम्हाला समजलंच असेल, एकदम स्पंजी आणि एकदम फुगलेला मस्त 5 मिनिटांमध्ये केक तयार. हे बघा, वरती क्रीम टाकत आहे मी. क्रीम पण कशी बनवायची आणि कशा प्रकारे कोण करायचा, कसं टाकायचं सगळं सांगणार आहे. तर चला सुरू करूयात आपण केकची रेसिपी. बघा, 2 ओरिओचे बिस्किट घेतलेले आहेत. 10चा एक बिस्किट पुडा आहे, तर मोजून फक्त 20 रुपये आपल्याला खर्च करायचे आहेत. दोन्ही बिस्किट पुडे हे बघा फोडलेले आहेत मी आणि आपल्याला याची क्रीम साईडला काढून घ्यायची आहे. हे बघा, चम्मचच्या साहाय्याने अशा प्रकारे क्रीम साईडला काढून घ्यायची आहे. बघा, दुसरं एक दाखवते मी. हे बघा, हे क्रीम जे आहे ते असं अशा पद्धतीनं साईडला सगळ्याच बिस्किटाची क्रीम काढून घ्यायची आहे. टोटल सगळ्या बिस्किटाची क्रीम साईडला काढून झालेली आहे. बघा, एवढी क्रीम निघालेली आहे. आणि आपल्याला या कुकरच्या भांड्यामध्ये पूर्ण बिस्किटाचे तुकडे करून टाकायचे आहेत आणि पूर्ण बारीक पीठ करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीनं तोडून टाकायचे आहेत आणि पीठ करून घ्यायचं आहे. पाहिजे तसं एकदम बारीक झालेलं आहे. बघा, दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीनं बारीक करून घ्यायचं आहे. आणि जर थोडे थोडे तुकडे राहिले असतील तर तुम्ही परत 1-2 वेळेस फिरवून घेऊ शकता. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये पाणी किंवा दूध आत्ताच काही टाकायचं नाही. फिरवताना पाणी किंवा दूध टाकायचं नाही. हे बघा किती छान झालेलं आहे. अशा पद्धतीनं करून घ्यायचं आहे. बारीक केलेलं पीठ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपल्याला दूध टाकायचं आहे आणि दूध थोडं थोडं करून टाकायचं आहे, ज्यामुळं ते जास्त घट्ट होणार नाही. हे बघा मी कसं टाकत आहे आणि अशा पद्धतीनं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओ स्किप करत नाही कारण तुम्हाला सगळं समजायला पाहिजे. बघा, थोडं थोडं हे बघा अशा पद्धतीनं थोडं थोडं दूध टाकून आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी बघा कशी ठेवत आहे मी, अशा पद्धतीनं मिक्स करून. हे बघा, तुम्हाला लागत असेल तसं थोडं थोडं दूध टाकून घ्यायचं आहे. एकदा जास्त दूध टाकून घेऊ नका कारण ते पातळ होऊन जातं. परत थोडं दूध टाकून घेत आहे बघा मी. व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित.
अगदी पाहिजे तसं झालेलं आहे बघा. हे बघा, एवढं पातळ पाहिजे, अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. अशा पद्धतीनं तुम्ही करून घ्या. त्यानंतर आपल्याला इनो टाकायचा आहे. प्लेन इनो आणलेला आहे मी. तर बघा, 1 टीस्पूनला थोडासा कमी इनो पाहू शकता तुम्ही, एवढा इनो मी इथं टाकत आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्या, जसं मी मिक्स करून घेत आहे बघा इनो. हे बघा, तर मिक्स केल्याच्या नंतरच तुम्हाला थोडंसं हे फाटल्यासारखं दिसेल बघा. हे बघा, अशा पद्धतीनं. तर लगेच आपल्याला हे आता वाफेवर ठेवून द्यायचं आहे. आणि तुम्ही उकळीच्या पाण्याच्या वर जसं थोडंसं मी दूध टाकत आहे बघा इथं आणि मिक्स करून घेऊयात. त्याच्यानंतर जसं आपण इडली पात्राच्या खाली पाणी ठेवून इडलीमध्ये म्हणजे इडली टाकतो आणि मग 10-15 मिनिट ठेवतो, तर तशा पद्धतीने पण तुम्ही इडली पात्राच्या खाली पाणी ठेवून इडलीच्या रॅकमध्ये जरी हे टाकलात तरीही चालतं. पण टाकण्याच्या आधी इडली पात्राला तेल लावून घ्यायचं, जसं आपण इडली टाकताना करतो त्या पद्धतीनं. तर मी अप्पे पात्रामध्ये ठेवत आहे. अप्पे पात्रामध्ये पण सेम तसंच करायचं आहे. सुरुवातीला खाली तेल लावून घ्यायचं आहे. अप्पे पात्र नसेल तर इडली जशा पद्धतीनं करतो सेम तशा पद्धतीनं तेल लावून घ्यायचं आहे. खाली उकळीला पाणी आणायचं आहे आणि त्यानंतर खालचे रॅक खुले ठेवायचे आहेत आणि सगळ्यात वरच्या रॅकवर हे टाकून ठेवायचं आहे. जर इडली पात्रात ठेवायचं नसेल तर माझ्यासारखं करायचं असेल तर बघा, हे आप्पे पात्र आहे, त्याखाली मी तेल लावलेलं आहे आणि वरती हे बघा डेअरी मिल्क आहे, हे आपण बनवलेलं मी खाली टाकलेलं आहे. त्यानंतर डेअरी मिल्क थोडं ठेवत आहे मी आणि त्यानंतर परत थोडं टाकत आहे. बघा, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, डेअरी मिल्क ठेवलेलं आहे आणि परत थोडंसं टाकून देते मी त्यावरती. हे बघा, अशा पद्धतीनं सगळे भरून घ्यायचे आहेत आपल्याला. दुसरंही दाखवते बघा. हे बघा, डेअरी मिल्क ठेवलेलं आहे मी आणि परत त्यावरती आपल्याला टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं जेवढेही होतील तेवढे टाकायचे आहेत. कमीच टाका, कारण फुगल्याच्या नंतर ते खूप फुगून येतं वरती, तर त्यामुळं कमी टाकलं तरी चालेल, थोडं थोडं टाकलं तरी चालेल. हे बघा, 4 ते 5 झालेले आहेत माझे. अशा पद्धतीनं करून घ्या.
त्यानंतर उकळीला पाणी येऊ द्यात आणि जसं आपण इडली करतो तशा पद्धतीनं ठेवायचं आहे आणि वरती झाकून ठेवायचं आहे. आणि झाकून आपल्याला 15 मिनिट ठेवायचं आहे. सेम जसं इडलीला आपण करतो त्या पद्धतीनं खाली उकळायला ठेवायचं आहे पाणी आणि त्यानंतर वरती झाकून ठेवायचं आहे. तुम्ही जर इडली पात्रात केलं तर खूप बेटर राहील. हे बघा, 15 मिनिट झालेले आहेत. त्यानंतर मस्त फुगून आलेले आहेत केक, स्पंजी झालेले आहेत. खूप मस्त एकदम भारी स्मेल येत आहे बघा. तर आपण रेडी करूयात क्रीम. जे आपण काढलेले होते, जी क्रीम आपण काढली होती ना, तर त्यामध्ये दूध टाकलेलं आहे आणि आपला फेटून घ्यायचा आहे. बघा, जशा पद्धतीनं मी फेटून घेत आहे त्या पद्धतीनं. सुरुवातीला मिक्स होत नाही तर घाबरून जाऊ नका. सुरुवातीला 3 मिनिट तरी मिक्स होत नाही, तर व्यवस्थित आपल्याला फेटून फेटून मिक्स करायचं आहे. बघा, मी स्किप करत नाही आहे तुम्हाला समजवण्यासाठी. हे बघा, अशा पद्धतीनं व्यवस्थित फेटून मिक्स करायचं आहे. एका दिशेनेच आपल्याला राऊंड राऊंड फिरवायचं आहे. बघा, एका दिशेनेच फिरवायचं आहे आणि जेवढं तुम्ही फास्ट आणि एका दिशेने कंटिन्यू कंटिन्यू असं करत असाल ना, तर ते पूर्ण मिक्स होऊन जातं. बघा, हे बघा, अशा पद्धतीने करायचं आहे. त्यामुळं मी स्किप केलेलं नाही आहे. हे बघा, मिक्सरमध्ये फिरवायची काहीच गरज नाही. हे बघा, तर आपली रेडी झालेली आहे क्रीम. जशी पाहिजे तशी आपली क्रीम रेडी झालेली आहे. 4 मिनिट तरी आपल्याला फेटून घ्यायचे आहेत. त्यानंतर ही क्रीम बघा, जशी केकवर क्रीम असती त्या पद्धतीनं क्रीम एकदम छान रेडी झालेली आहे. तर एक पॉलिथिन घ्यायची आहे, छोटी पॉलिथिन घेतलेली आहे बघा मी, त्यामध्ये मी ही क्रीम भरत आहे. सगळी क्रीम भरून झालेली आहे बघा. हे बघा, अशा पद्धतीनं वरती फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, या साईडने आपल्याला कैचीने कट करून तिथून आपल्याला क्रीम गाळून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, हे बघा, अशा पद्धतीनं या साईडला जे पॉलिथिन साईडला राहिलेली आहे, तर इथं या साईडला मी स्टॅपलर मारून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीनं कोन तयार झालेला आहे आपला. 2-3 स्टॅपलर मारून घेत आहे जेणेकरून निघणार नाही. आणि हे बघा, या साईडने आपल्याला कैचीने कट करून व्यवस्थित क्रीम टाकता येईल. तर हे बघा, आपल्याला पूर्ण झाल्याच्या नंतर 5 मिनिट थंड करायला ठेवायचं आहे आणि त्यानंतरच काढायचं आहे. चला तर आपण काढून घेऊयात. सुरुवातीला जसं आपण इडली काढतो त्या पद्धतीनं चमच्याने आपल्याला सेल करून घ्यायची आहे बाजू. बघा, स्किप करत नाही मी तुम्हाला समजवण्यासाठी. बघा, साईडने पहिलं काढलेलं आहे मी आणि त्यानंतर आपण हाताने काढून घेऊयात.
हे बघा, खालच्या साईडने थोडं चिटकलेलं आहे, तर व्यवस्थित चमच्यांनी काढून घ्यायचं आहे. हे बघा, वाव, मस्त निघालेला आहे, स्पंजी झालेला आहे. बघा कसे छिद्र पडलेले आहेत फुगून. हे बघा, अशा पद्धतीने सगळे काढून घेऊयात. हे बघा, स्पंजी छान झालेला आहे. दुसरे पण काढून घेऊयात. बघा, दुसरा पण काढून घेतलेला आहे मी. सगळे काढून झालेले आहेत. हे बघा शेवटचा. तर यावरती आता आपल्याला आपण जी तयार केलेली आहे ती क्रीम टाकायची आहे. टोकाला कैचीने कट करून घेतलेला आहे मी. आणि हे बघा, अशा पद्धतीनं आपल्याला तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही क्रीम टाकून घ्या. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. नक्कीच लहान लेकरांना खूप कपकेक आवडतो, तर बाहेरचा घेण्यापेक्षा तुम्ही स्वतः करून त्यांना खाऊ घाला. नक्कीच ट्राय करा. केल्याच्यानंतर कशी झाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. थोडीशीही तुम्हाला मदत झाली असेल, थोडाही तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट नक्की करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर चला, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा, आनंदी राहा, सुखी राहा. भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.